नमस्कार, मी अनुराधा, तुमचं माझ्या नवीन चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर माझ्या नवीन चॅनलची सुरुवात जे आहे ते स्वामीच्या दर्शनाने करते आहे. तर हे माझं आता दोन हजार पंचवीसमध्ये नवीन चॅनल आहे, तर तुम्ही पण मला खूप सपोर्ट करा. तर तुम्हाला मी छान छान व्हिडिओ नक्की घेऊन येईल. तर ह्या चॅनलमध्ये माझे फॅमिली ब्लॉग आणि आपले पर्सनल एक्सपिरियन्स मी तुम्हाला नक्की सांगेल आणि स्वामी सेवेमध्ये आपली सेवा कशी करायची ते पण नक्की मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, आपल्याला धावपळीच्या जीवनामध्ये जे काही आपल्याला अडचणी असतात, म्हणजे अडचणी म्हणजे आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये वेळच नसतो. तर खरंच आपल्या देवाला वेळ नाही असं नक्की असं कधीच म्हणू नका, कारण आपण लव वेळ नसेल तर आपल्याला थोडंसं लवकर उठा. त्यासाठी दहा पंधरा मिनटं तुम्ही जर वेळ दिला तर ते स्वामीसुद्धा आपल्याला आपल्याला आशीर्वाद देतात आणि देवांची कृपादृष्टी आपल्या नेहमी आपल्यावर असते. कारण आपल्याला त्या जे काही दहा पंधरा मिनटं तुम्ही वेळ वेळ काढता देवासाठी, तर ते मनोभावे आणि मन शांत करून सकाळची पूजा करा. जर तुम्हाला वेळ नसेल सकाळी तर संध्याकाळी तरी निदान आपल्याला वेळ काढून हे करायचं. तर आपल्याला इथे नित्यसेवा करताना आपल्याला स्वच्छ हातपाय तोंड धुवायचं आहे किंवा सकाळी आंघोळ व्यव सकाळी जर तुम्ही सेवा करत असाल तर स स्वच्छ आंघोळ करा, छान कपडे घाला आणि देवासमोर बसून पूजा करा. बघा, खरंच खूप सकारात्मक गोष्टी आपल्याला शक्यतो सकाळीच करा, कारण खूप प्रसन्न वातावरण असतं आणि जी सकाळची शीतल म्हणजे प्रसन्न वातावरण असतं, म्हणजे प्रभावी लहरी असतात सकाळी, त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला ऊर्जा मिळते. तुम्ही हे नक्की करून बघा. आपल्याला जर गुरुपद घेणं आपल्याला शक्य नसेल किंवा गुरुपद घ्यायचं असेल तर आपल्याला खूप नियम आणि अटी आपल्याला त्या लागू असतात. तर स्वामीचं तर स्वामींना असं कसे मानावे तर ते थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगते. स्वामींना मान कसे मानावे हे खरंच खूप सोपं आहे. तर पहिली गोष्ट तरी आपल्याला स्वामींना स्वामींची नित्यसेवामध्ये आपल्याला फक्त आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे आणि अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर अकरा वेळेस मा नाही शक्य झालं दोन्ही पण, तर आपल्याला एक तरी वेळेस म्हणायचं आहे, म्हणजे एक माळ जप करायचे आहे आणि दुसरं म्हणजे तारक मंत्र एकदा तरी म्हणायचं आहे. तारक मंत्राची खरंच खूप शक्ती आहे. तुम्ही म्हणून तर बघा, तुम्ही जेव्हा आपल्याला सवय लागेल, जेव्हा सवय लागेल ना तर खरंच तुम्ही मनोभावे जर प्र हे केलं तर तुम्हाला खरंच मेहनत, जे तुम्ही मेहनत करतात तर त्याला नशिबाची साथ म्हणतात ना, तसं ते तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यांचा पाठी महाराज आहेत आपले स्वामीचे, तर त्यांचा पण आपला हात आपल्या सदैव आपल्या पाठीवर राहील. तर तुम्ही पण नित्यसेवेमध्ये आपल्याला हे करायचं आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर आपल्याला नित्यसेवेमध्ये आणखीन एक गोष्ट करायची आहे, ते म्हणजे स्वामी श्री स्वामी चरित्र सारामृत. तर त्याचे तीन त्याच्यामध्ये एकवीस अध्याय असतात. तर त्याच्यामध्ये दररोज एक तीन तीन अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे ते सात दिवसामध्ये आपले एकवीस अध्याय नक्की होईल. तर ते एक दोन तीन असं पहिल्या दिवशी आणि नंतर चार पाच सहा असे दुसऱ्या दिवशी असे तीन तीन अध्याय घ्यायचे आहेत. परत रिपीट तेच आपल्याला तीन तीन अध्याय करायचे आहेत. तर आपल्याला जण श्री चा श्री चरित्र सारा श्री स्वामी चरित्र सारामृतचे तीन अध्याय आणि अकरा वेळेस तारक मंत्र, अकरा वेळेस स्वामी जप हे नक्की करायचं आहे. दैनंदिन जीवनामध्ये हे आपल्याला नित्यसेवा करायची आहे. तर आपल्याला जर स्वामी म्हणजे काही विटाळ असेल किंवा सुतक पडलं तर तेवढं ते दिवस सोडून आपण परत आणखी रिपीट तेच सेवा करायला कंटिन्यू केलं तरीही चालेल. कारण आपल्याला नित्यसेवेमध्ये करायला एवढं केलं तरी पण आपल्याला बाजाला पण जे काही करतात ते मनातून आणि विश्वासाने, विश्वास खूप महत्त्वाचा आहे स्वामी जप करताना किंवा आपण कोणतीही सेवा करताना, कुठल्याही कुलदेवाची सेवा करताना आपल्याला विश्वास खूप महत्त्वाचा आहे. आणि मनोभावे जेवढं तुम्ही करताल ना शांतपणे आणि मनाने मनोभावे तर खरं तर ते देव पण आपल्याला प्रसन्न होतो आणि आपली सेवा देवापर्यंत नक्की पोहोचते. म्हणजे आपल्या स्वामीपर्यंत आपली नक्की सेवा पडते आणि आपण आपले चरित्र, आपले स स्वाभिमान, आपला जी काही कर्म असतात तर ते खरंच खूप चांगलं ठेवा आणि सगळ्यांना मदत करा, सगळ्यांचं चांगलं भलं करा, सगळ्या म्हणजे कुणाचं वाईट करू नका, वाईट विचार करू नका, वाईट बोलू नका आणि सगळ्यांचं चांगलं करा. त्या त्यावेळेस हे पण आपल्याला नित्यसेवेमध्ये सांगितलं जातं. तर तुम्ही सेवा करता आणि दुसऱ्यांचे वाईट करता तर ह्याला काहीच अर्थ नाही. त्याच्यामुळे तुम्ही चांगले विचार करा, चांगलं सगळ्यांसोबत राहावा. तर बघा देव पण आपल्याला आपल्याला कृपादृष्टी नक्की ठेवेल आणि आपण आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी नेहमी आपल्याला प्रसन्न आणि आपले जे काही आशीर्वाद ते देवांपासून मिळतं. तर हे सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे आणि माझा पहिला व्हिडिओ आहे, तर तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि मी आशीर्वाद देवांचा घेते आणि म्हणजे व्हिडिओची सुरुवात नक्कीच नक्कीच मी स्वामीच्या दर्शनाने करते आणि देवांच्या दर्शनाने करते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या नवीन कोणीही माझ्या व्हिडिओवर आला असेल, पाहिलं इथंपर्यंत पाहिला असेल तर नक्की लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.